नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राष्ट्रवादीचे नेते आणि कृषी मंत्री dhananjay munde यांच्यावर राजकीय वर्तुळात मोठा दबाव वाढला आहे. त्यांच्या विरोधात विरोधी पक्षांकडून राजीनाम्याची मागणी होत आहे. मात्र राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणी ठाम भूमिका घेत मुंडेंना पूर्ण पाठिंबा दर्शविला आहे. देवगिरी येथे पार पडलेल्या महत्त्वाच्या बैठकीत पवार यांनी जाहीरपणे सांगितले की आरोप सिद्ध होईपर्यंत कोणत्याही प्रकरणाची कारवाई केली जाणार नाही. यामुळे राज्याच्या राजकारणात नवा पेच निर्माण झाला आहे. राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत देवगिरी येथे पार पडलेल्या बैठकीत धनंजय मुंडेंच्या भवितव्यावर चर्चा झाली. अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की फक्त आरोपींच्या आधारे निर्णय घेतले जाणार नाहीत. सत्य समोर येईपर्यंत मुंडेंना राजकीय आणि पक्षीय पाठिंबा दिला जाईल. भाजप आमदार सुरेश धस आणि इतर विरोधी पक्षनेत्यांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली आहे. त्यांनी याबाबत सरकारवरही टीका करत म्हटले की एका मंत्र्यावर अशा प्रकारचे आरोप होत असताना सरकार गप्प का? यामुळे राष्ट्रवादीमध्ये अंतर्गत कलह वाढला आहे. विशेष बाब म्हणजे काल सुरेश धस यांनी अजित पवार यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, मात्र पवारांनी ते टाळल्याचे समोर आले. यामुळे राष्ट्रवादीमध्ये या विषयावर मतभेद असल्याचे स्पष्ट होत आहे. dhananjay munde यांच्यावरील आरोप गंभीर असल्याने त्यांचे राजकीय भवितव्य संकटात सापडले आहे. विरोधक या मुद्द्याचा मोठ्या प्रमाणावर चर्चा करत आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते धनंजय मुंडेंवर कोणतीही कारवाई केल्यास त्यांचा राष्ट्रवादीच्या गटबाजीवर परिणाम होईल. त्यामुळे अजित पवार सध्या सावध भूमिका घेत आहेत. धनंजय मुंडे प्रकरणावरून राज्यातील राजकारण तापले असून विरोधक सतत सरकारला लक्ष्य करत आहेत. मात्र अजित पवारांनी या संपूर्ण प्रकरणात स्पष्ट भूमिका घेत मुंडेंना पाठिंबा दिला आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की या प्रकरणावर सरकार काय निर्णय घेते आणि धनंजय मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीवर यांचा काय परिणाम होतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.